मनसेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा पालिकेवर आक्रोश मोर्चा, आयुक्त आणि मनसे कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची. नवी मुंबई महानगरपालिका शाळेतील विद्यार्थ्यांच्या चुकीच्या शिकवणीबाबत तसेच अद्याप गणवेश आणि वह्या पुस्तकं न दिल्याने विद्यार्थ्यांच्या होणाऱ्या नुकसानाबाबत ऐरोली विधानसभा मनसेच्या माध्यमातून सुमारे 100हून अधिक विद्यार्थी आणि पालकांचा पालिका आयुक्तांना जाब विचारण्यासाठी आयुक्तालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी मनसेचे कार्यकर्ते आणि नवी मुंबई मनपा आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्यामध्ये बाचाबाची झालेली पाहायला मिळाली.
तुम्ही बघत असेल, ऐरोलीमध्ये विषय आहे दहावीच्या मुलांचा. दहावीच्या मुलांना एप्रिलमध्ये शाळा चालू झालेली आहे आणि चालू झाली असताना आज बरोबर 24 तारीख जूनची आणि आजपर्यंत त्या विद्यार्थ्यांना त्यांची पुस्तकं मिळाली नाही. त्या संदर्भामध्ये आम्ही आयुक्तांना भेटायला आलेलो होतो आणि त्याच्यामध्ये I T म्हणून एक संस्था आहे, ती ती विद्यार्थ्यांना शिकवते, पण त्यांचं शिक्षण ह्या मुलांना पटत नाही, कारण एप्रिलमध्ये आपल्या महानगरपालिकेच्या शिक्षकांनी शिकवलं आणि आता ही प्रायव्हेट जी संस्था आली ती त्यांना शिकवते. ते डोक्याच्या बाहेर चालले त्यांचा विषय आणि त्याच्यासाठी मी आयुक्तांना याच्यासाठी विद्यार्थी स्वतः आज 70 विद्यार्थी आणि त्यांचे पालक हे सगळे आज नवी मुंबई महानगरपालिकेत आलेले आहे. महत्त्वाचं म्हणजे आम्ही आयुक्तांची वेळ घेतली होती, आयुक्तांनी आम्हाला वेळ दिली नाही. चालू चालूमध्ये आयुक्त बाहेर येऊन आमचे लेटर घेतले आमच्याकडून आणि विषय समजून घेतला. पण आम्हाला कुठेतरी वाईट वाटलं की आम्ही ती सगळी कमिटी आम्ही त्यांना भेट मागितली असताना त्यांनी भेट दिली नाही. म्हणजे निव्वळ कुठेतरी टक्केवारी या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना, शिक्षण अधिकाऱ्यांना मिळती आणि ती कुठेतरी थांबली नाही पाहिजे, त्याच्यासाठी या मनसेच्या शिष्टमंडळाला भेटून नाही दिला असा आमचा आरोप आहे.
मनोज भिंगारणे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.